मी काल संस्कार याबद्दल बोलले आणि मला खूप मेसेजेस आले की मग कपड्यांचं काय, सिनेमांचं काय, समाजाचं काय, या सगळ्यातून त्या मुलांचे यावरचे संस्कार बिघडू शकत नाहीत का? पण मी आता माझ्या पर्सनल विचारांबद्दल बोलते की मला अजिबात असं वाटत नाही की वेस्टर्न कपडे घातले, जीन्स टॉप्स घातले म्हणजे ती मुलं आपल्या आईवडिलांचा किंवा घरातल्या वडीलधाऱ्यांचा आदर करत नाहीत, अजिबात नाहीत. आणि त्याच्या उलटही होऊ शकतं की अंगभर कपडे घालून अगदी साडीसुद्धा नेसलेल्या बायका किंवा खूप ट्रेडिशनल कपडे घालून वावरणारी माणसं आपल्या आईवडिलांना किंवा घरातल्या वडीलधाऱ्यांना खूप मान देतात असंही नसतं. त्यामुळे कपड्यांवरून संस्कार किंवा माणसाला जज करूच नाही. दुसरी गोष्ट म्हणजे सिनेमे आणि समाज. समाजामध्ये आजूबाजूला किंवा सिनेमांमधून आपल्याला जे काही चित्र दिसतं, अनेक असे विषय येतात, अशा भाषा कानावर पडतात, त्या सगळ्याचा नक्कीच परिणाम मुलांच्या मनावर होतो आणि होतच असतो. पण शेवटी आपण काय पाहतोय, आजूबाजूला काय घडतंय, त्यातलं काय चूक आणि काय बरोबर हे त्यांना कोण समजावून सांगू शकतं मला सांगा. घरातली मोठी माणसं, आई वडील, आजी आजोबा किंवा इतर लोक यांच्या समजवण्यानंतर, यांनी व्यवस्थित सांगितल्यानंतरच त्या मुलांना चांगलं काय, वाईट काय, खरं काय, खोटं काय हे सगळं समजू शकतं ना. त्यामुळे समाजामध्ये काय घडतंय, सिनेमांमधून काय दाखवलं जातंय, हे कितीही वाईट असेल आणि त्याचा कितीही मुलांवर वाईट परिणाम होत असेल तरीही शेवटी मुलांच्या संस्कारांमध्ये सिंहाचा वाटा हा त्याच्या घरातल्या लोकांचा, आईवडिलांचा, आजी आजोबा यांचाच असतो, हे आपण कधीच नाकारू शकत नाही.